नमस्कार, मी आज एक गवळण म्हणणार आहे. यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी रावे का जावे. यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी जावे का रावे. आम्ही या मिळून गवळणी जातो मथुरेच्या बाजारी. आम्ही या मिळून गवळणी जातो मथुरेच्या बाजारी. उभा हा कृष्ण वाटेवरी, गोकुळी रावे का जावे. यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी जावे का रावे. यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी जावे का रावे. आम्ही या गवळ्याच्या नारी, आम्ही या गवळ्याच्या नारी, अनया गवळी करी धंदा, अनया गवळी करी धंदा, त्याची गवळण मी राधा, त्याची गवळण मी राधा, जाऊनी नंदाशी सांगावे, जाऊनी नंदाशी सांगावे, गोकुळी रावे का जावे. जाऊनी नंदाशी सांगावे, गोकुळी जावे का रावे. पेंद्या सुदामाची जोडी, बळी भद्रयाचे गडी. पेंद्या सुदामाची जोडी, बळी भद्रयाचे गडी. देवाशी उखळाशी बांधावे, गोकुळी जावे का रावे. देवाशी उखळी बांधावे, गोकुळी रावे का जावे. यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी जावे का रावे. देव जणिता भानू दास चरणी ठेवी माता. देव विनीता जणिता भानू दास चरणी माता. त्याचे चरण वदावे गोकुळी जावे कारावे. यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी जावे कारावे. यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी जावे कारावे. गोपाल कृष्ण भगवान की जय.